गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याच्या हातात बंदूक असणं आणि त्याची पोस्टरबाजी करणं हे माझ्यासारख्या एका महिलेला धक्कादायक आहे. कारण ज्या मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील की या राज्याचाच गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय. बस, हे मिर्झापूर टीव्ही सिरियलमध्ये या गोष्टी चालतात, हे वास्तव आहे. हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि हा देश, हा राज्य बंदुकीनी नाही चालणार, हे देश संविधानाने चालणार. देवेंद्रजींनी बंदूक तिथून दाखवावी, आम्ही इथून संविधान दाखवू.
नाही, पण आशिष शेलार म्हणतात की ठोकलं पोलिसांनी, ठोकलं ते अक्षयला, मात्र एन्काउंटर झाला तो विरोधकांचा.
दादा, ताई,
लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे.
काही मागाशी वैभव पिचड आणि मधुकर पिचड संदर्भातला प्रश्न होता, त्यावर काय घेणं?
अहो, आमचे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आहेत, साहेबांना भेटायला आले, त्याच्यात गैर काय?
पोस्टरवर दोघांमध्येच म्हणजे शिंदे आणि फडणवीस यांच्यावर बॅनरबाजी झाली की एन्काउंटर कोणी केलं आणि श्रेय कोणी घ्यावं?
मला सगळ्यात दुःख एका गोष्टीचं झालं की देवेंद्रजी बंदूक दाखवत आहेत. हा बंदुकांचा देश नाही, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा देश आहे आणि राज्य आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी तिथून आम्हाला बंदूक दाखवली तर आम्ही इथून देवेंद्रजींना विनम्रपणे संविधान दाखवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.